जवसाची चटणी तुमच्या रोजच्या खाण्यामध्ये आहे का? कारण जवस हे ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्सचं खूप रिच सोर्स आहे, जे तुमचं कोलेस्ट्रॉल कमी करतं, तसेच तुमचं हार्ट हेल्थ, तुमचा बी पी, तुमचं शुगर हे कमी करण्यासाठी खूप फायदेशीर असतं. नंतर त्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असल्यामुळे कॅन्सरसारख्या आजारापासून तुम्हाला हे दूर ठेवतं. तुमचे हॉर्मोन्स इम्बॅलन्स असल्यामुळे तुमचे पिरियड्स वेळेवर येत नाही, त्याच्यामध्ये सुद्धा जवस खूप हेल्प करतं. त्यानंतर तुम्ही जर तुमच्या मेनोपॉजमध्ये असाल तर तुम्हाला अचानक घाम येणं, मूड स्विंग्स, हॉट फ्लॅशेस, नंतर तुमची स्किन ड्राय होणं, स्किनला स्वेलिंग येणं, ह्या सगळ्या गोष्टी जवस रस तुमच्या रोजच्या खाण्यामध्ये असेल तर होत नाहीत. प्लस तुमच्या बोन हेल्थसाठी आणि तुमच्या जॉईंट हेल्थसाठी सुद्धा ही खूप छान पद्धतीनं काम करतं. प्रेग्नन्सीमध्ये जर डेली जवसाची चटणी तुमच्या खाण्यामध्ये असेल तर बाळाची खूप छान पद्धतीने डेव्हलपमेंट होते. त्यामुळे तुमच्या रोजच्या आहारामध्ये ह्या चटणीचा नक्की समावेश करा आणि ह्याची रेसिपी लिंक माझ्या फर्स्ट कमेंटमध्ये तुम्हाला सापडेल.